दादा नमस्कार.
नमस्कार.
हा माझा मुलगा आहे.
बर.
इलेक्ट्रिक क्षेत्रात तुमचं काम खूप अ, चांगलं आहे असं ऐकलेलं आहे आणि आमचं थोडं जेमतेम जरा गरीब परिस्थिती आहे. मी एकटाच काम करतोय.
बर.
त्यामुळं तुमच्याकडे जरा काम शिकवा, म्हणजे मला थोडा हातभार होईल.
हो, चालतंय ना, शिकवतो त्याला सगळं व्यवस्थित काम, काय काळजी करू नका. ए क्रिश, ते बघ ते तिथे पट्टी नीट मारून घे सगळी. अं, ऐक ना छोटू, तू चहा घेऊन ये जा.
हा दादा. हा.
हा.
अ, वस्ताद, चहा आणलाय का?
हा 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 कृष्णा, चल, चहा आलाय, पहिले चहा पिऊन घे, चल.
चला.
हे बघ, हा पॉइंट इथं व्यवस्थित जोड, नाहीतर ते प्रॉब्लेम आहे.
वस्ताद, मी काय करू?
अं, तू एक काम कर, पाण्याच्या बॉटल्या संपलेत, ते सगळ्या भरून आण.
बर.
नीट जोड. हा, ते ते त्याला जॉईंट नीट मार हं.
हा हा
तसं नको, नाही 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 नाही. हा, तसं तसं करते, नाही तर उगाच स्पार्क होईल सगळा.
दादा, मी काय करू?
अं, तू एक काम कर, किराणा मालवाल्यांनी सामानची यादी पूर्ण रेडी करून ठेवली, तिथल्या पिशव्या घे आणि घरी ठेवून ये जा.
वस्ताद, तुम्ही हे चुकीचं करताय.
हम्म. का रे, काय आलं?
अहो, तो पोरग तीन महिने झाले आज आपल्याकडे काम शिकायला आलाय.
हम्म.
गरीब आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे काम शिकायला पाठवलंय की जेणेकरून त्याचं घरचं काहीतरी खर्च भागन. तर तुम्ही त्याला काय शिकवलंय? चहा आण, पाणी आण, घरचा किराणा आण. हे चुकीचं आहे, हे मला तरी पटत नाही. तुम्ही असं वागायला नको. लोकांनी किती विश्वासाने त्यांना तुमच्याकडे पाठवलंय आणि तुम्ही त्याला शिकवायचं सोडून हे बाकीचं काहीतरी करायला लावताय, हे चुकीचं आहे. तो आपल्याकडे काम शिकायला आलाय, तुम्ही त्याला लवकरात लवकर काम शिकवलं पाहिजे की जेणेकरून तो घरचा काहीतरी हातभार उचलू शकेल.
बरोबर म्हणतोय कृष्णा तू, माझ्या लक्षात नाही आलं ते. त्याला पहिलं काम सर शिकवायला घे, चल. तर मित्रांनो, एखादा गरीब मुलगा तुमच्याकडे कामाला आला तर त्याला लवकरात लवकर काम शिकवा, जेणेकरून तो त्याच्या घरच्यांना हातभार लावू शकेल, आर्थिक परिस्थिती थोडी सुधारू शकेल, ना की त्याला घरातली इतर कुठली कामं सांगा. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.